नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या चार पाच दिवसापासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये पुढील वर्षभरामध्ये राज्य शासनाचं आर्थिक नियोजन ठरवलं जाणार आहे. त्यानुसार राज्याचं बजेट हे जे खर्च केलं जातं, कसं उत्पन्न येणार आणि कसं खर्च जाणार. मात्र सध्याच्या परिस्थितीमधून सध्या असं दिसतंय, राज्य हे कर्जाच्या बोजाखाली दबलेलं आहे. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त झालेला आहे. त्यामुळे हे सर्व आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता हे राज्याचा डोलारा कसा चालवतात हा एक मोठा प्रश्न आहे. कारण राज्याच्या तिजोरीवर सध्या लाडली बहीण योजनेचं जे निधी खर्च करावा लागतो त्याचा एक मोठा बोजा या तिजोरीवर पडलेला आहे. आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीची सरकार जर आलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं एक आश्वासन दिलेलं होतं. त्यामुळे ते आता पाळतायत की नाही अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. कारण राज्यावर कर्जाचा बोजा वाढत असताना, उत्पन्न कमी असताना हा खर्च राज्य शासनाचा मोठा होत आहे. लाडली बहीण योजनेवर हजारो कोटी खर्च होत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठीही हजारो कोटी खर्च होणार आहे. त्यामुळे आपले मुख्यमंत्री देवाभाऊ हे हे आश्वासन आश्वासन दिलेलं आहे त्याचं ओझं त्यांना पेलणार का असा एक सवाल सर्वसामान्याकडून उपस्थित केला जातो आहे. आणि अर्थतज्ञांचं तेच म्हणणं आहे, जाणकारांचं तेच म्हणणं आहे की उत्पन्न कमी असताना शासनाने ज्या योजना सुरू केल्या, ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या या योजनामुळे, लाडली बहीण योजनामुळे बंद करण्याची वेळही शासनावर येते काय असं चित्र गेल्या तीन महिन्यात दिसतंय. लाडली बहिणीला लाडली बहीण योजनेसाठीही दीड हजार रुपये दिले जात होते निवडणुकीच्या तोंडावर, ते दिलेही गेले आणि महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मात्र आपलं सरकार आल्यास, महायुती सरकार आल्यास दीड हजाराचे एकवीसशे देऊ असं एक आश्वासन दिलेलं होतं. मात्र ते पाळलं जातं आहे का यावर प्रश्नचिन्ह होत निर्माण होतो आहे. कारण यापूर्वीही एक हिवाळी अधिवेशन महायुती सरकारचं झालं, आता पुन्हा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. मात्र सरकारकडे पैसाच नसल्यामुळे एकवीसशे देण्यासाठी टाळाटाळ केली जाणार आहे आणि हे आश्वासन आम्ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये पूर्ण करू असं या राज्यकर्त्यांकडून बोललेलं जात आहे. शेतकरी कर्जाच्या माफी संदर्भातही तेच उत्तर दिलं जात आहे. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी तर आम्ही आश्वासन दिलेलं नाही आणि परिस्थिती पाहून हातपाय पसरावं लागते, अंथरूण पाहून हातपाय पसरावं लागते असेही एक स्टेटमेंट अजित पवार यांचं आलेलं आहे की जे अर्थमंत्री आहेत. त्यामुळे अर्थमंत्री यांनीच जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतलेला नसला किंवा त्यांची कर्जमाफी देण्याची योग्यता नाही तर त्यांनी पलटी मारण्याचीही या आश्वासनावरून दिसतंय. दुसरीकडे आम्ही कर्जमाफी देऊ असं देवेंद्र फडणवीस सांगतायत, मात्र ती कधी देणार यावर मात्र ते बोलायला तयार नाही. आणि शेतकऱ्यांचा कर्जाचा डोंगर जो आहे तो गेल्या काही दिवसात काही वर्षामध्ये तो वाढतच चाललेला आहे. कारण बँकाचा रेटा शेतकऱ्यांकडे आहे की तुम्ही कर्ज भरा आणि शेतकरी मात्र म्हणतात सरकार माफ करणार आहे. त्यामुळे या कारणामुळे शेतकऱ्यांचा कर्जाचा डोंगर हा वाढत चाललेला आहे आणि बँकाची वसुली ही थांबायला तयार नाही. शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. त्यामुळे महायुती सरकारने आपल्याला निवडून येण्यासाठी, आपलं सरकार आणण्यासाठी जे आश्वासनं जनतेला दिलेली आहे ते ओझं राज्याच्या उत्पन्नाच्या तुलनेत मोठं आहे आणि ते देवेंद्र फडणवीस सरकारला झेपणार आहे का असा एक प्रश्न पडतो आणि ते झेपण्याचीही शक्यता नाही. कारण कर्जमाफीसाठी हजारो कोटी खर्च करावा लागणार आहे. लाडली बहीण योजनेसाठी दर महिन्याला हजारो कोटी खर्च करण्याची वेळ आहे. तर मग विकास कामे कधी करायची आणि कसे करणार असा एक प्रश्न सध्या महाराष्ट्र शासनासमोर आहे. आणि हे सर्व घडत असतानाच विरोधी पक्षाच्या लोकांनीही कर्जमाफीचा रेटा लावून धरलेला आहे. शेतकरीही म्हणतायत कर्जमाफी करा, आंदोलन त्यासाठी होतंय, तुम्ही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, आम्ही कर्ज भरणार नाही, असे एक अनेक आश्वासनाचा जो ओझं आहे देवेंद्र फडणवीस सरकारवर ते देवेंद्र भाऊ यांना झेपणार का असा एक सवाल आता निर्माण झालेला आहे.
अर्थवेशन अर्थसंकल्पीय अधिवेशनात तर विकासाच्या बाबीवर चर्चा होणं अपेक्षित आहे. अर्थसंकल्प कसा असावा, शेतकऱ्यांच्या हितासाठी काय करणार, कर्जमाफ करणार का, लाडली बहिणीला आश्वासन दिलेलं आहे आपण एकवीसशेचं ते देणार का, हे सर्व मुद्दे मागं पडत असतानाच दुसऱ्या विषयावर चर्चा केली जात आहे. इतरत्र हे अधिवेशन भरकटलेलं जात आहे. त्यामुळे जनता ही संभ्रमात आहे की नेमकं शासनाचं चाललंय काय, देवेंद्र फडणवीस सरकारचं चाललंय काय. अजित पवार, एकनाथ शिंदे हे एकमेकांना विचार विनिमय करून निर्णय घेतात असं जरी दाखवलं जात असलं आणि आम्ही एकत्र आहोत असंही सांगितलं जात असलं आणि एकत्र आहोत हे सांगण्याची वेळ या सरकारवर का आली ही एक चर्चेचा विषय वेगळा होऊ शकतो. मात्र तिघांचेही तीन दिशेला तोंड आहेत आणि एकमेकावर कुरघोडीचं राजकारण सुरू असतानाच जे आपण आश्वासनं दिलेली आहेत ती कधी पाळणार असा एक सवाल उपस्थित होतो. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की आपले राज्याचे जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार यांनी जे निवडून येण्यासाठी महायुती सरकार आणण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी महायुती सरकार आणण्यासाठी जे आश्वासन दिलेले आहे जनतेला, या आश्वासन आश्वासनाचं ओझं ह्या ॲटो सरकारला पेलणार का आणि दिलेली आश्वासनं ती पाळू शकतात का आणि ती कशाच्या भ भरोश्यावर पाळणार, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की हे सरकार दिलेल्या आश्वासनावर पलटी मारतंय हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या आश्वासनावर पलटी न मारता शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. लाडली बहीण योजनेसंदर्भात त्यांनी जे एकवीसशेचं आश्वासन दिलेलं आहे ते पाळलं पाहिजे. अनेक जे काही युतीच्या जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी जी आश्वासने दिलेली आहेत, शेतकऱ्यांना वीज माफीचं धोरण असो, हे सर्व आश्वासने त्यांनी पाळली पाहिजेत. शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव असो आणि त्यासाठीचा जो काही नियोजन शे शासनाला करावे लागणार आहे, ह्यासाठी काय नियोजन सध्या शासनाचं सुरू आहे हे अद्यापर्यंतही समोर आलेलं नसलं तरी देवेंद्र फडणवीस सरकार हे आश्वासनाचं ओझं सध्या त्यांच्यावर आहे ते पेलणार का, की जी आश्वासनं दिलेली आहे ती पाच वर्षात करू असं एक पुन्हा भूलथापा जनतेला देणार आहेत आणि आपले पाच वर्षाचा जो कार्यकाळ आहे तो पूर्ण करणार का, या दृष्टिकोनातून देवेंद्र फडणवीस यांचे प्रयत्न सुरू आहेत का आणि महायुती सरकारचे प्रयत्न सुरू आहेत का, हे या संदर्भात तुम्ही नक्कीच आपली प्रतिक्रिया क्रिया कळवा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करा. आणि जे सध्या अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनामध्ये नेमकी कोणत्या विषयावर चर्चा होणं अपेक्षित आहे या संदर्भातही आपलं मत नक्की कळवा. धन्यवाद, थांबतो.